पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता येणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये अदा करण्यात आले. शेवटचा 1000 कोटी रुपयांचा हप्ता जमा होणार आहे.
शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आज आली आहे. पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता खुशखबर असणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेचे अखेर दावे इथं मंजूर झालेले आहेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील नवीन आणि महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर बघा, आतापर्यंत राज्यात जवळपास किती कोटी रुपयाचा जास्त पीक विमा वितरण करण्यात आला, परंतु जे राहिलेले शेतकरी आहे त्याचा पीक विमा कधीपर्यंत त्यांच्या बँक खात्यावरती मिळेल त्याच्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आलेली आहे. तर बघा, कृषी मंत्र्यांच्या हस्ते आतापर्यंत संपूर्ण राज्यात जवळपास 30 लाख शेतकऱ्यांना 3200 कोटी रुपयांचा पीक विमा वितरण करण्यात आला आणि याचबरोबर फक्त आपल्या राज्यामध्ये 17 लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत 500 कोटी रुपयांचा पीक विमा हे वितरण झालेला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये खरीपाचा पीक विमा होता जवळपास 800 कोटी रुपये आणि रब्बी हंगामाचा पीक विमा होता 200 कोटी रुपये. हा जो पीक विमा होता तो वितरण करण्यात आला, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला नाही असं शेतकऱ्यांना म्हणणं आहे. तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अद्यापही हा पीक विमा मिळाला नसेल तर तुम्हाला पीक विमा मिळण्यासाठी कोणतं काम करायचं आहे ज्यामुळे तुमचा पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा होईल आणि तो पीक विमा तुम्हाला उचलता येईल, अशी देखील आपण या पुढे सांगणार आहोत. माहितीनुसार तुम्हाला हा पीक विमा संदर्भातील अपडेट बघायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर बघा 1000 कोटीपेक्षा जवळपास 500 कोटी रुपयांचं पीक विम्याचं वितरण झालं. न्यूज व आर्टिकलच्या माध्यमातून आपण बघितलेलं होतं. जे उर्वरित 500 कोटी रुपये आहेत दुसऱ्या हप्त्यात या 4 ते 5 दिवसांमध्ये पूर्णपणे वितरण केलं जाणार आहे आणि ज्यांना अद्याप हा पीक विमा मिळाला नाही त्यांना या सांगितल्याप्रमाणे कालावधी पीकमध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. आता न्यूज व आर्टिकलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. याचबरोबर जे शेतकरी म्हणत होते पहिला टप्पा वितरण करून दुसरा टप्पा वितरण करण्यासाठी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून एवढा टाईम त्या ठिकाणी कसा लागला, तर बघा DBT प्रक्रियामध्ये म्हणजे काही तांत्रिक इथं अडचणी आल्या. DBTच्या पद्धती म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येत असते शेतकरी मित्रांनो. तर यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या. या दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण करण्यास या ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या, जसे की बऱ्याच शेतकऱ्यांचे बँक खाते हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये असतील आणि ग्रामीण बँकेमध्ये असतील, अशा बँकेमध्ये DBTचे पैसे जमा होण्यास अडचण निर्माण झाली होती आणि या बँकेच्या करून हे सर्व्हर डाऊन होतं. तर आता जसं की सक्सेस देखील करण्यात आलेलं आहे आणि हे सर्व्हर ॲक्सेस करून इथं तुमच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्याचं निधी वितरणास सुरुवात झालेली आहे. आता बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, पीक विमा जमा झाला नाही तर त्यांना आजपासून पुढील 4 ते 5 दिवस पूर्णपणे हा टाईम सुरू झालेला आहे. आता पीक विमा तुमच्या खात्यात कधी येईल याचा SMS तुम्हाला कधीही येऊ शकतो 4 ते 5 दिवसापर्यंत, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवारपर्यंत तुम्हाला कधीही तुमच्या अकाउंटवरती मेसेज येऊ शकतो. बघा शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यांमध्ये जेवढे पैसे वितरण करण्यात आले, अर्थात जवळपास 500 कोटी रुपयाचं दुसऱ्या टप्प्यांमध्ये इथं वितरण करू असं कृषी मंत्र्यांच्याकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं. जे दत्तात्रय भरणे आहेत त्यांनी स्पष्टपणे हे कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. आता दुसरा टप्पा आहे तो वितरण होण्यास सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी पीक विम्यासाठी पात्र आहेत त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होत आहेत, परंतु त्यांच्या मोबाईलवरती क्रेडिट झाल्याचा SMS आला नाही, तर अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या समस्या होत आहेत. तर त्यामुळे तुमचं बँक खातं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये असेल, SBIमध्ये असेल तर एकच वेळेस जाऊन तुमच्या पासबुकला एंट्री करून घ्या, पीक विम्याचे पैसे जमा झाले का. त्यानंतर बघा pik vima कोणत्या वर्षाचा तुम्हाला जमा होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं 2022, 23, 24, 25 या 3 ते 4 वर्षाचा कालावधीमध्ये तुम्ही जर pik vima भरला असेल तर केंद्र सरकारकडून pik vima कंपनीला पाठवण्यात आला होता, परंतु pik vima कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात आली नव्हती. आता तोच pik vima तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. पीक विम्याचा पहिल्या टप्प्याचा निधी कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला आणि हाच pik vima दुसऱ्या टप्प्याचा कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जात आहे, तर याची अपडेट आपण बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, इथं 2022 ते 25च्या दरम्यान शेती पिकाचं जर तुमचं नुकसान झालं असेल तर त्या कालावधीमध्ये तुमच्या नुकसान भरपाईचं क्लेम किंवा तुम्ही नुकसान भरपाईसाठी pik vima भरला असेल तर त्या पीक विम्याची रक्कम तुमच्या PMABYच्या पोर्टलवरती दाखवत असेल तर तितकीच रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती इथं जमा केली जात आहे आणि ते आधी जमा केली नव्हती, परंतु आता तेच रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जात आहे. ज्या शेतकऱ्यांची रक्कम दाखवली जाते होती तर त्या शेतकऱ्यांचे पहिल्या टप्प्यांमध्ये त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आले, परंतु काही शेतकऱ्यांची रक्कम PMABYच्या पोर्टलवरती अगोदर दाखवली जात नव्हती, परंतु आता तीच रक्कम दाखवली जात आहे. तीच रक्कम तुमच्या खात्यामध्ये जेवढी दिसत असेल तेवढीच रक्कम तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, हीच रक्कम कितीपर्यंत जमा केली जाईल तेवढीच रक्कम तुमच्या PMABYच्या पोर्टलवरती दाखवत, म्हणजे 500 रुपये, 1000 रुपये, 1500 रुपये, 50,000 रुपये इतकी जर रक्कम तुमच्या PMABYच्या पोर्टलवरती दाखवत असेल तितकीच रक्कम तुमच्या अकाउंटवरती क्रेडिट होण्यात इथं सरकारने सांगितलेलं आहे. जे नवीन बनलेले कृषी मंत्री दत्तात्रय भरणे असणार आहे त्यांनी देखील हीच माहिती दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला pik vima कधीपर्यंत मिळणार, तर तुम्हाला बुधवारपर्यंत हा pik vima मिळणार आहे. बुधवारपर्यंत तुमच्या बँक खात्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्या, तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार कार्ड लिंक करून घ्या, तुमचा आधार कार्ड अपडेट करून घ्या, म्हणजे संपूर्ण प्रोसेस तुम्ही करून ठेवा. 50 ते 60 हजार रुपये तुमच्याकडे जर जास्त शेती असेल तर कुठे गेलेच नाही, तुमच्या अकाउंटवर 50 ते 60 हजार रुपये नक्की येणार आहे. तर DBTच्या माध्यमातून हे पैसे येणार आहे. तर लवकर सर्व कामे तुम्हाला करून घ्यायचं आहे. DBT enable आहे की नाही आहे हे कसं चेक करायचं, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता. त्या व्यतिरिक्त तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये चालले जायचं आहे, तिथे जाऊन तुम्हाला सिंपल पद्धतीमध्ये हे चेक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असंच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.